काय म्हणताय? त्यांना धडा शिकायला पाहिजे ना. शिकत नाही लोक.
सांगायला पाहिजे.
काय सांगून बघा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव गाय म्हैस यूट्यूब चॅनलमध्ये. बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे आपल्याकडे तीन चार तीन महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत तपासून म्हशीचा लॉट आलेला आहे गुजरातवरून. बघू शकता, प्युअर हरियाणाच्या प्युअर हरियाणाच्या पारड्या, प्युअर बांगडी अशा आलेल्या आहेत बाबा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे. याच्यात काही जाफर क्वालिटीमध्ये आहे, काही प्युअर मुर्रा क्वालिटीमध्ये, एक मेंढ आहे, एक काही मसाने आहेत. अशा जर खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असल्या तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
मारायला लागेल.